नर्मदे हर. हे बघा, तर आम्ही आहे ना असं आलो भादलवरून. भादलवरून तुम्ही जर असे आले ना तर इथून एक सरळ रस्ता आहे. हा जो खाली जातो हा बोटीला जातो. तुम्ही बोटीतून जाऊ शकता हा रोडने. या रोडने तुम्ही बोटीतून जाऊ शकता. हे बघा, हे असे आहे. आणि असं सरळीवरून आले तर बोटीतून नाही जायचं. हा सरळ असं आहे, हे बिना बोटीतून. आणि बघा ते परिक्रमावासी चाललेत तिकडनं. बघा, हा बोटीतून जातो आणि हा हे परिक्रमावासी आलेत. हा आम्ही चाललो आहे बिना बोटीतून. हे नर्मदा मैयाचा बॅकवॉटर आहे. सरदार सरोवर झाल्यापासून पाणी पूर्ण शूलपाणी जंगलात. आणि पहा किती लांब आहे, कितीतरी किलोमीटर लांब आहे. पहा, हे असं आहे. ज्यांना जायचं ते जाऊ शकतात बोटीमार्गे, ज्यांना नाही जायचं ते जाऊ शकत नाही. तर मी इकडनं आलो आहे, बोटीतून नाही. आता ह्या बोटीतून जावा का, इथं तुम्हाला स्पष्ट दिसेल. हे बघा, हे स्पष्ट दिसतं इथून. हे हे बोटीतून जातात. हे बघा, शूलपाणी जंगल आहे. हे जंगलातून बोटीमार्गे इकडून जातात. आणि जर बिना बोटीतून जायचं असेल तर मार्ग नसेल तर दुसरीकडून आहे. थोडा वळसा घालून जायला लागतं. मी ह्या मार्गे चाललो आहे. तो का परिक्रमावासी तिकडनं चाललेत. हे मैयाचं बॅकवॉटर आहे. तर मी असं चाललो आहे इकडनं. तर काही परिक्रमावासी गेलेत, मी इकडनं चाललो आहे. आणि काही बोटीतून जातात, काही बोटीतून नाही जाते. नर्मदे हर, नर्मदे हर. रेंजचा प्रॉब्लेम. हे बघा, हे जे बगळे कसे बसलेत बघा, लाईनीत लाईनीत बसलेत, लाईनीत. हे बघा, ते लाईनीत बसलेत. तर आम्हाला लांबून वळसा आहे, फुल लांबून वळसा आहे. तिकडं जायला लागेल फार. तिकडून मग आम्हाला असं वर चढायला लागेल. पूर्ण वळसा आहे, फक्त वळसा घालून जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बगळे बघा, नर्मदे हर. हे बघा, हे मैयाचं बॅकवॉटर, हे परिक्रमा असे इथं आणि आम्ही हे पूर्ण कठाडावरून चालत आलो. तर असं आम्हाला जायचं आहे चालत चालत. तर काही होडीने गेल्यात. आम्ही आहे ना मैयाच्या आहे ना लास्टपर्यंत, जो हे नाही का, तिकडून आम्हाला अंतर पडतं 4 किलोमीटरचं. थोडं वावंडा आहे, तो वावंडा मारून यावा लागतो आणि सरळ जायला लागायचं. तर आम्ही असं हे मैयाला वळसा घालून चाललो आहे आणि परत आम्ही वर चढणार. बघू जशी मैया रस्ता दाखवेल तसं तर आम्ही जाणारच आहे, पण ते <clears throat> बघूया. आता काही गेले तिकडनं, काही आम्ही इकडनं आहे. हे असा रोड आहे, हे असंच वर बघा, वर होतो, वरून आलो आहे आणि चाललो आहे. नर्मदे हर. बघा. हे बघ, फटाफट पळ. हे खाली आहे डायरेक्ट असं पाणी आलं एक वाघ तिकडनं. आणि हे मैयाचं बॅकवॉटर आहे. आणि आम्ही ह्या अशा खडतर रोड बघा, आता हा आहे दगडी बघा कसा रोड आहे, कसं हे सुलपानी जंगल आहे. हे ह्या जंगलातून आम्ही चाललेलो आहे, जंगलातून. आणि हा परिक्रमा अशी काही बोटीने जातात, आम्ही बोटीने नाही गेलो, आम्ही इकडनं आलो आहे, कारण बोटीने हे मैया क्रॉस करू शकत नाही, त्याच्यामुळं आम्ही इकडनं आलो आहे. आणि जी नदी ही जी मैयाला मिळते ती आम्ही नदी क्रॉस करणार इकडनं ह्या साईडने जाऊन, कारण आम्ही जे परिक्रमा ज्यावेळेस उचलले त्यावेळेस नदी क्रॉस करायची नसते, हा एक नियम आहे. पण हे काही एक सरदार सरोवर झाल्यापासून काहींना काही विलाज नसल्यामुळं हे करतात, पण असो. हे बघा असं आहे. आता मी पूर्ण राऊंड मारून जाणार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तुम खाली उतरायचे, यहाँ से नीचे उतरने का. देखो इधर से एक ये वो दूसरा है ना, एक झरा आ रहा है, ये मैया को मिल रहा है. ये देखो मैया का बैक वाटर है. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे यार. हे बघा, आम्ही शूलपाणीच्या जंगलामध्ये, ह्या जंगलामधून आहे ना आम्ही काय होडीने गेलो नाही. हां, तर आम्ही आहे ना हे जे सरदार सरोवरचं बॅकवॉटर आहे, तर आम्ही ह्या अशा ह्या मार्गे आलो आहे, एकदम साईड साईडने आलो आहे. हे इथं आलो आहे. इथे आल्यानंतर एक मला असं घर दिसले, भरपूर सुंदर आहे. आणि हे लोक शेती करतात. आणि हे गाव एक नाम क्या है वाड़ी का? हाँ, गे है वो ये तुम्हारे इसको वाड़ी को नाम क्या बोलते हैं, छोटा गांव को?
फदल.
फदल. ये छोटा का नाम क्या है?
नीनेश.
नीनेश. देखो नीनेश, फदल गांव का नीनेश. नर्मदे हर, नर्मदे हर. ये सीधा रोड जाता है ना. नर्मदे हर. हे बघा, आम्ही आहे ना आता ना सेलमेटवरून आलो. सेलमेटवरून आल्याच्या नंतर आहे ना आम्ही आलो फादल, फादलला आलो. फादलला आम्ही तिथे आहे ना आश्रमात राहिलो. आश्रमातून आम्ही आहे ना 3-1 किलोमीटर इकडे आलो. इकडे आल्याच्या नंतर एक आहे ना आपल्याला होडीनी आहे ना क्रॉस करायला लागतो. आम्ही काही होडीनी क्रॉस केलं नाही, बॅकवॉटर आहे ती मैयाचं. मैया क्रॉस न करता आम्ही आहे ना तिथून होडीला न जाता त्याच्या बाजूने एक छोटा रस्ता आहे, तो सोडल्यानंतर हे आपल्याला हे पहाडी म्हणजे हे शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलाच्या पहाडी किनारे किनारे किनाऱ्याने असं जर आपण आलो ना, ही नदीच्या किनारे किनाऱ्याने जर आलं ना, ही मैया नाही आहे, ही दुसरी नदी आहे. तर आपण किनाऱ्याने आलो ना, असं किनाऱ्याने आलो तर आपल्याला हे क्रॉस करायला चान्स भेटतो. आणि आपण परत आता हे MP Fadal म्हणजे आपण महाराष्ट्रात क्रॉस होणार. जी ही नदी लागणार ना, ही नदी क्रॉस झालं का हा महाराष्ट्र आहे, आपण महाराष्ट्रात जाणार. ही जी नदी लागेल ही नदी क्रॉस झाली का आपण महाराष्ट्रात जाणार. हे बघा, आम्ही असं आलो आहे बघा, म्हणजे ही एक किती लांबून आलो आहे. आणि आम्हाला एक 4 ते 5 किलोमीटरचा आहे ना एक ओवांडा आहे, म्हणजे ओवांडा नाही म्हणता येत, पण मैयाला क्रॉस आपण करू शकत नाही. त्याच्यामुळं आपण हे असं हे ह्या शूलपाणी जंगलात आहे. आपण आता महाराष्ट्रात जाणार आहोत. ही नदी जर क्रॉस झाली तर आपण महाराष्ट्रात जाणार. महाराष्ट्रात हे फादल आहे एक, इकडे फादल आहे, महाराष्ट्रात हे फादल आहे. आणि महाराष्ट्रात गेल्यानंतर आपण हे नंदुरबारच्या याच्यातून आपल्याला काही वेळ दिवस महाराष्ट्रात घालवायला लागणार आणि नंतर आपण गुजरातमध्ये जाणार. नर्मदे हर, नर्मदे.